News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरमध्ये जैन समाजाचं भव्य महासंमेलन, विकासासाठी एक पाऊल, महासंमेलनात सहभागी होण्याचं आवाहन. श्री ऑल इंडिया श्वेतांबर स्थानकवासी जैन कॉन्फरन्स चतुर्थ झोन आणि जिल्ह्यातील सर्व जैन संघटनांच्या वतीनं दिनांक तेवीस एप्रिल रोजी सकाळी दहा ते एक या वेळेत धार्मिक परीक्षा बोर्ड, आनंदधाम, अहिल्यानगर येथे भव्य महासंमेलन आयोजित करण्यात आले आहे. या संमेलनात जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची सविस्तर माहिती दिली जाणार असून शैक्षणिक कर्ज, शिष्यवृत्ती, स्वयंरोजगार कर्ज, कौशल्य विकास, महिला सक्षमीकरण व तीर्थसंवर्धन यासारख्या उपयुक्त योजनांबाबत मार्गदर्शन होणार आहे. या कार्यक्रमात माननीय नामदार ललितजी गांधी, राज्यमंत्री व कांतिकुमार जैन, राष्ट्रीय अध्यक्ष, अल्पसंख्याक योजना प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत. जैन समाजातील सर्व बांधवांनी या संमेलनात सहभागी व्हावे असे आवाहन श्री ऑल इंडिया श्वेतांबर स्थानकवासी जैन कॉन्फरन्सचे राष्ट्रीय मंत्री वसंत लोढा यांनी केले आहे.
ऑल इंडिया जैन कॉन्फरन्स चतुर्थ झोन अहिल्यानगर आणि अहिल्यानगरमधील सर्व जैन संघटनेच्या वतीनं दिनांक तेवीस एप्रिल रोजी जैन कॉन्फरन्सच्या आणि आपल्या अल्पसंख्याक जैन समाजाच्या ज्या काही योजना आहेत या त्या योजनेसंदर्भात महासंमेलन धार्मिक परीक्षा बोर्ड या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या महासंमेलनाला ऑल इंडिया जैन कॉन्फरन्सचे आणि आर्थिक जैन आर्थिक महा महाविकास महामंडळ या मंडळाचे अध्यक्ष नामदार ललितजी गांधी हे या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर ऑल इंडिया जैन कॉन्फरन्सचे राष्ट्रीय अध्यक्ष अल्पसंख्याक विभागाचे श्री कांतिकुमारजी जैन हे मार्गदर्शन करणार आहेत. या संदर्भात जवळपास नगर शहरातील विविध जैन संघटनांचे शंभर सव्वाशेच्या वर प्रतिनिधी आज या धार्मिक परीक्षा बोर्ड या ठिकाणी आम्ही एकत्र जमलो होतो. अल्पसंख्याक म्हणून जैन समाजाला जी मान्यता मिळालेली आहे आणि त्याच्याकरता महाराष्ट्र शासनानं आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलेलं आहे. या महाविकास मंडळ स्था स्थापनेमागं समाजातील जे गोरगरीब, गरजू, गरजवंत अशांना या आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून ज्या काही वेगवेगळ्या योजना आहेत या योजनेचा फायदा मिळावा ह्या दृष्टिकोनातनं हे संमेलन अहिल्यानगरमध्ये धार्मिक परीक्षा बोर्ड या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. याच्यातनं सर्व जैन समाजातल्या लोकांना याचा पूर्णपणे त्याची माहिती मिळेल आणि या माहितीच्या आधारावर या आर्थिक विकास महामंडळाचा शासनाचा जो उद्देश आहे त्या उद्देशानं समाजातील शेवटच्या स्तरापर्यंत त्यांना आर्थिक सहकार्य मिळेल. वेगवेगळ्या योजनेचा, उद्योगाचा, व्यवसायाचा, शैक्षणिक असेल, मेडिकलचा असेल, अशा वेगवेगळ्या याचा ह्या योजनेची माहिती तेवीस एप्रिलला या ठिकाणी मिळणार आहे. तेव्हा मी नगर जिल्ह्यातील सर्व जनतेला आवाहन करतो, सर्व जैन बांधवांना आवाहन करतो की आपण तेवीस एप्रिल रोजी आनंदधाम या ठिकाणी सकाळी दहा वाजता उपस्थित राहावे, एवढं कळकळीचं आवाहन मी करीत आहे.
चौदा तारखेला अल्पसंख्याक योजनेसाठी अहमदनगर जिल्ह्यातील सर्व मुख्य पदाधिकारी जे आहेत त्यांची अल्पसंख्याक योजनेबद्दलची तेवीस एप्रिल रोजी होणारी महासभेसाठी नियोजन करण्यासाठी सर्वांना आम्ही बोलवलं होतं ऑल इंडिया जैन कॉन्फरन्सतर्फे आणि जवळजवळ हंड्रेड पर्सेंट उपस्थिती होती. जिल्ह्यातूनही सर्व लोक आलेले होते. तेवीस तारखेला जेवढे महिला पुरुष जैन समाजातील असतील त्यांनी सर्वांनी त्या दिवशी जास्तीत संख्येने कसं हजर राहावं आणि आपले ललितजी गांधी राज्यमंत्री आहेत आणि कांतिकुमारजी जैन यांनी जे काही आपल्याला माहिती देतील त्याचं अवलोकन करून आपण कायमस्वरूपी त्याचा फायदा कसा घेण्यात यावा महाराष्ट्र शासनाचा व केंद्र शासनाचा याविषयीचा आपण सर्व अभ्यासक अभ्यास त्या दिवशी पूर्ण करणार आहोत. तरी आपण सर्वांनी जैन बांधवांनी आपण त्या दिवशी तेवीस एप्रिल रोजी आनंदधाम धार्मिक परीक्षा बोर्ड येथे जरूर जरूर उभं राहावं, उपस्थित राहावं ही विनंती.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.